नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, satatypurn sarvankash mulyamapan द्वितीय सत्र परीक्षा प्रश्नपत्रिका इयत्ता पहिली आणि विषय मराठी आज आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा आणि या ठिकाणी या संपूर्ण पी डी एफ सुद्धा तुम्हाला उपलब्ध होईल. बघा मित्रांनो, या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव, इथे तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव टाकायचं आहे. तुमचा विषय मराठी आहे आणि गुण वीस आहे. प्रश्न पहिला, अ खालील चित्राचे नाव लिहा. हे चित्र कशाचं आहे त्याचं नाव लिहायचं आहे, बरोबर आहे. कशाचं चित्र आहे? ठसा. त्यानंतर हे जे चित्र आहे याचं नाव तुम्हाला माहिती आहे, ते लिहायचं आहे या पद्धतीने, ससा. बघा, शेवटी ळी येणारे शब्द लिहा. सहा शब्द तुम्हाला लिहायचे आहेत. बघा, अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता. शेवटी ळी आला पाहिजे. फळी, नळी, बळी, पळी, काळी आणि टाळी असे शब्द या ठिकाणी येतात. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, प्रश्न दुसरा आहे, शब्द शोधा व लिहा कोणतेही तीन. याच्यामधून शब्द लिहायचे. बघा, हे जे शब्द आपल्या सापडायचा आ ई हा शब्द इकडे लिहायचा आहे. बघा, आ ई. दुसरा शब्द या समोरच आहे प प ई, प प ई. त्यानंतर घर, मग मला सापडलेले शब्द मी लिहित आहे. त्यानंतर ऊस. तसे तुम्ही या तक्त्यामध्ये जे शब्द तुम्हाला सापडतात ते शब्द पुढे लिहायचे आहेत सुंदर अक्षरामध्ये. बघा, कंसातील योग्य स्वरचिन्हांचा वापर करून शब्द तयार करा. या ठिकाणी उकार आहे दोन मात्रा, दुसरी वेलांटी, पहिली वेलांटी, दुसरा उकार, एक मात्रा, अनुस्वार आणि काना. बघा, इथं बा हली, जर ह्या हला उकार लावला आपण तर शब्द तयार होतो बाहुली. बघा, स म वार याला जर आपण एक काना एक मात्रा लावला तर शब्द तयार होतो बघा सोमवार. मदान याला दोन मात्रा लावल्या तर मैदान शब्द तयार होतो. त्यानंतर बघा या ठिकाणी पालखी, या ठिकाणी टकली, जर टला पहिली वेलांटी लावली आपण तर टिकली शब्द तयार होतो. बघा, सध्याकाळ याच्यावर सवर जर अनुस्वार दिला तर कोणता शब्द तयार होईल? बरोबर आहे, संध्याकाळ. त्यानंतर अटदार याला एक मात्रा देऊ आपण, ऐटदार शब्द तयार होतो. अळखचा ओळख हा शब्द या ठिकाणी तयार होईल मित्रांनो. त्यानंतर बघा पचकारी, तर याला पहिली वेलांटी देऊया आपण, पिचकारी हा शब्द तयार होतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोऱ्या पी डी एफसाठी सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. जोड्या जुळवा व लिहा कोणत्याही चार. इकडं नावं दिलेली आहेत, इकडे ते चित्र दिलेले आहेत. बघा, याचे शब्द वाचू आपण. कोणता शब्द आहे? खाट. तर खाटीचे चित्र कोणतं या ठिकाणी? तर हे बघा, अशी जोडी त्याला लावायची. झोका, झोक्याचे चित्र कोणतं आहे? तर याला जोडी लावायची. बघा, झोपडी, आता झोपडीचे चित्र पाहायचं कोणतं आहे? हे झोपडीचे चित्र आहे. बघा, झोपडीला पण ती जोडी लावली. त्यानंतर बघा शेळी, शेळीचं चित्र हे आहे, म्हणून इथून आपण शेळीपर्यंत जोडी लावायची आहे. चूल, हे चुलीचं चित्र आहे बघा.
आणि बैलगाडी, बैलगाडी चित्र आहे, सोबत जोडी लावायची आहे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी जोड्या लावून चार मार्कासाठी हा प्रश्न आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. शब्द शोधा व लिहा. याच्यातून आपल्याला गाळलेले शब्द पूर्ण करायचे, जसं घ, घा, घी, घी, घु, घु बघा आणि घे पुढचा शब्द येईल. त्यानंतर बघा ब ची चौदा खडी या ठिकाणी पूर्ण करायची. ब, बा, बी, बी, बु, बु, बे, न, ना, नी, <clears throat> नी, नु, नु आणि ने. व स, सा, सी, सी, सु, सु आणि से, ह, हा, ही, ही, हु, हु आणि हे. बघा अशा पद्धतीने. आणि शेवटचा प्रश्न आहे गिरवा व लिहा. छ याला गिरवायचं आहे अशा पद्धतीने पेपरमध्ये आणि तसाच छ पुढे लिहायचा आहे बघा दोन वेळा, एक आणि दोन. त्यानंतर ज्ञ, असा ज्ञ गिरवायचा आहे आणि असा ज्ञ तुम्हाला पुढे लिहायचा आहे. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. अशाच प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.